खंडेराजुरी तालुका मिरज येथे लग्नाच्या वरातीत नाचताना तरुणाचा चाकूने भोसकून निर्घृणपणे खून केला. सुमित जयंत कांबळे वयवर्ष एकवीस असे मृताचं नाव आहे. रविवारी रात्री दहा वाजता ही घटना घडली. रंगपंचमीच्या सणामध्ये रंग लावण्याच्या कारणातून तसेच पूर्ववैमनस्यातून झालेल्या वादातून हा खून झाल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी सूरज आठवले, मूळ गाव खिद्रापूर, जिल्हा कोल्हापूर याच्यासह अतुल वायदंडे, रणजित ढोबळे व अन्य दोन अल्पवयीन अशा पाच जणांना अटक केली आहे. सुहास वायदंडे आणि आकाश वायदंडे हे दोघेही जण पसार आहेत. सुमित याची भारतीय सैन्यात निवड झाली होती. याबाबत माहिती अशी की खंडेराजुरी येथे सुमित धनसरे या तरुणाच्या लग्नाची वरात निघाली होती. या ठिकाणी सुमित कांबळे आला होता. तो वरातीत नाचत होता. याचवेळी त्या ठिकाणी सूरज याच्यासह त्याचे साथीदार देखील आले. रंगपंचमीमध्ये रंग लावण्याच्या कारणातून सुमित आणि सूरज यांच्यात वाद झाला होता. त्यावेळी सूरजने सुमित याला बघून घेण्याची धमकीही दिली होती.